मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय 15वा ऐकणार आहोत. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. कानिफनाथ व मारुती यांचे भांडण, कानिफनाथाचे स्त्रीराज्यात आगमन. गोरक्षनाथ आणि कानिफनाथ या उभयतांनी 12 वर्ष बद्रिकाश्रमास तपश्चर्या केली. ती पूर्ण झाल्यानंतर ते दोघी आपापल्या गुरूंचा शोध करावयाकरता निघाले. पण कुठेही शोध न लागल्यामुळे ते दोघंही माशाप्रमाणे तडफडत होते व गुरूच्या वियोगामुळे त्यांच्या डोळ्यातून टपाटपा पाणी पडत होते. अशा स्थितीमध्ये ते देशोदेशी फिरत होते. गोरक्षनाथ फिरत फिरत गौड बंगाल्यात गेल्यावर थैलपटणास आला व तेथील शिवेशी येऊन स्वस्थ बसला. तेथे गावेचे जे रक्षक होते त्यांनी त्यास नमस्कार केला. तेव्हा त्यांच्याजवळ गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाविषयी विचारपूस करू लागला. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही म्हणता तो गोसावी येथे आला नव्हता, पण जालंधरनाथ या नावाचा एक गोसावी आला होता. तो सूर्यासारखा मोठा तेजस्वी असून आधाराशिवाय त्याच्या डोक्याच्या वर गवताचा भार राहत असे. तो ते गवत रानातून आणत गावातील लोकांच्या गायींना घाली. तो येथे सुमारे 1 वर्षपर्यंत राहिला होता. पण पुढे तो कोठे व केव्हा गेला याची माहिती कोणास नाही. या गोष्टीस आज सुमारे 10 वर्ष होत आली. ते भाषण ऐकल्यानंतर मी तप सोडून त्यांचा शोध करीत हिंडेन, म्हणून गुरुने नाव पालटले असावे, अशा अनेक कल्पना त्यांच्या मनात येऊन त्याला अतोनात दुःख झाले. त्या समयी ईश्वरकृपेने गुरुची व तुझी भेट होईल, तू काही काळजी करू नकोस, अशी ते त्याची समजूत करीत होते. पुढे तो अमळसा विवक करून गावात भिक्षेस गेला. तो घरोघर भिक्षा मागवयास फिरत असता तेथे जालंधरास पुरले होते. तेथे गेला व त्याने अलख शब्द करताच आतून जालंधरनाथाने आदेश केला. तेव्हा गोरक्षनाथाने आदेश करून आपले नाव काय म्हणून विचारले. त्यावरून त्याने मला जालंधरनाथ म्हणतात असे आतून उत्तर दिले व तसेच त्याने त्यासही तुझे नाव काय व तुझा गुरु कोण म्हणून विचारले. तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ होय व या देहास गोरक्ष असे म्हणतात. मग तुमची ही अशी अवस्था कशी झाली वगैरे गोरक्षनाथाने विचारल्यावर जालंधराने सविस्तर मजकूर त्यास सांगितला. तो ऐकताच गोरक्षनाथ रागावून गोपीचंद राजाच्या समोर वाटोळे करून टाकण्याकरता जालंधरापाशी आज्ञा मागू लागला. पण पुढील भविष्य जाणून त्याने त्यास या कामात हात घालण्याची मनाई केली. तो म्हणाला, तूर्त तू या भरीस पडू नको व ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको. तुझा व माझा शिष्य कानिफ याची जेव्हा भेट होईल तेव्हा त्यास मात्र तू हे सर्व कच्चे वर्तमान सांग. म्हणजे तो येथे येऊन हरयुक्तीने नाथपंथाचा उत्कर्ष होण्यासाठी राजास बचावून मला खाचेतून बाहेर काढेल. आता ही गोष्ट नीट लक्षात ठेवून तीर्थयात्रेत जा. मग गोरक्षनाथ आदेश करून तेथून निघाला. तो फिरत फिरत जगन्नाथास गेला.
इकडे कानिफा गावगन्या उपदेश करीत चालला होता. पुष्कळ लोकही त्याच्या हौशीने शिष्य होत. त्याच्या संगमागे 700 शिष्य निरंतर असत. ते फिरत फिरत स्त्रीराज्याच्या आसपास गेले व राज्यात पुरुष वाचत नाही हे सर्वांना ऐकून ठाऊक होते. म्हणून पुढे जाण्यास कोणी धजेना. पण कानिफाचाच स्त्रीराज्यात प्रवेश करण्याचा रोख दिल्यावर शिष्यमंडळीत मोठी गडबड उडून गेली. तरीही त्यातून कित्येक असेही म्हणू लागले की गुरूचे पाय मनापासून धरल्यानंतर जीवाचे सर्व आता आपण पूर्वीच याचे अर्पण केले. जीवाचे भय कसले काय? गुरूचे जर पाय मनापासून धरल्यानंतर जीवाचे भय कसले आहे? तशातून तन मन धन इत्यादी सर्व आपण पूर्वीच याला अर्पण केले आहे, तर आता जीवाची आशा धरून व्रतभंग करणे अनुचित कर्म होय. हा त्यांचा मनसुब्याचा सर्व प्रकार कानिफाच्या लक्षात आला. म्हणून त्याने स्पर्शस्त्र मंत्र म्हणून भस्म तिन्ही दिशाकडे फेकले आणि स्त्रीराज्याचा मार्ग मोकळा ठेवून त्याविषयी बाकीच्या सर्व दिशा भारून टाकल्या. त्याला असे करण्यास दोन कारणे होती. शिष्य पळून जाऊ नयेत हे एक आणि मारुतीचा भुभकार त्या ठिकाणी पोचू नये हा दुसरा. याप्रमाणे व्यवस्था करून त्याने आपल्या शिष्यास जवळ बोलावून सांगितले की मला आता स्त्रीराज्यात जावायचे आहे, परंतु तो देश मोठा कठीण आहे. त्या ठिकाणी मारुती भूभाकार करीत असतो, त्यामुळे तेथे पुरुष वाचत नाही. असे पुढचे देश मोठे कठीण आहे व त्या देशाची यात्रा करून येण्याचा माझा मानस आहे. जर जालंधरनाथ गुरूच्या चरणी माझा खरा विश्वास असेल तर तग्गधोग्याशिवाय मनात धरलेल्या यात्रा करून सुरक्षित माघारा येईल. कदाचित जीवावर प्रसंग येऊन प्राणहानी झाली तरी पुरवली, परंतु मनात आले आहे त्यापेक्षा तिकडे जाऊन यावयाचे खचित. तर आता तुमचा विचार कसा काय आहे तो कळवा. ज्याची गुरूच्या चरणी पूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझी संगत धरावी आणि ज्यांना जीवाची आशा असेल त्यांनी परत घरी जावे. कानिफाने असे सांगितल्यानंतर त्याच्या 700 शिष्यांपैकी अवघे 7 जण तेथे त्याच्याजवळ राहिले आणि बाकीचे सर्व परत चाललेले. आपण होऊन विचारल्याशिवाय जाणार होते, पण तेणे करून मूर्खत्व पात्र पदरी आले असता त्यापेक्षा गुरुजींनी आपण होऊन राजीखुशीने जावयास परवानगी दिली, ही गोष्ट फार चांगली झाली. हाच हर्ष मानून ते आनंदाने परत जाऊ लागले. ते गावच्या सीमेपर्यंत सुमारे 1 कोस लांब गेले, परंतु तेथे स्पर्शशस्त्राने त्यास चिकटून धरले. जागच्या जागी खिळून टाकल्याने त्यास हालता चालता येईना. मग हात जमिनीवर ठेवून त्यांच्या नेटाने ते पाय सोडवावयास पाहत होते, पण हातसुद्धा जमिनीस चिकटून ते सर्व ओनावे होऊन राहिले. इकडे कानिफनाथाने राहिलेल्या 7 शिष्यास विभक्त अस्त्र विभूतीत लावून सांगितले की तुम्ही तिकडे जाऊन दुसरे शिष्य व नावे होऊन राहिले आहेत, त्याच्या पाठीवरून एक एक दगड ठेवा. अशी आज्ञा होताच ते सात जण त्यांचा शोध काढीत तेथे गेले. या सातांना पाहताच बाकीचे सर्व शिष्य लज्जित झाले आणि मग त्यांची चांगली खरडपट्टी काढून गुरूंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवर दगड ठेवले. ते दगड देखील त्यांच्या पाठीस चिकटून गेले. आणि मग ते शिष्य रडून त्या दुःखापासून सोडवण्यासाठी प्रार्थना करू लागले. तेव्हा ते सात शिष्य म्हणाले, जीवाची आशा धरून येथे खुशाल असा गुरुजी देश पाहून आल्यानंतर तुम्हास सोडवून नेऊ. संकटापासून सोडवण्यासाठीच तर गुरु करावयाचा असतो, परंतु विश्वास धरून तो मात्र फलद्रूप होतो. विश्वास असेल तरच गुरु करावा. तेव्हा आपल्या अन्याय क्षमा करून स्त्रीराज्यात संगमांगमे घेऊन जाण्यासाठी त्यांनी या सात जणांचे पुष्कळ प्रकारांनी आर्जव केले व आमचा भ्रम उडून गुरुचा प्रताप समजला असेही त्यांनी बोलून दाखवले. मग ते साती जण परत गुरुकडे येऊन जोडीदाराची स्थिती सांगून मुक्तता करण्यासाठी मध्यस्थी करू लागले. गुरुला दया येण्याजोगे त्यांनी बरेच मार्मिक भाषण केले. तेव्हा गुरु कानिफाचे अंतःकरण द्रवले व त्यांनी विभक्तास्त्र मंत्र म्हणून भस्म दिले. ते एका शिष्याने जाऊन त्यास लविताच ते मोकळे झाले. मग ते सर्वजण येऊन लीनतेने गुरुच्या पाया पडाले. पुढे सर्व शिष्यांसह वर्तमान कानिफा श्रीराज्यात जावयास निघाला. तो नगराच्या सीमेवर जाऊन तळ देऊन राहिला. नंतर असा चमत्कार झाला की भूभाकार करण्यासाठी मारुती सेतुबंधे रामेश्वरहून रात्री श्रीराज्यात तो जात असता तो कानिफाच्या स्पर्शशस्त्राच्या सपाट्यात सापडला गेला. पण महाप्रबळ वीर असल्यामुळे त्याने त्या अस्त्रास दाद दिली नाही. तो त्यांच्या तळापर्यंत येऊन पोचला. त्यावेळी स्पर्शशस्त्राने हरकत केल्याची कल्पना त्याच्या मनात आल्यावरून येथे कोणीतरी प्रतापी आला पाहिजे असेही त्याच्या मनात बिंबले. इतक्यात सीमेजवळ येताच त्यास नाथपंथाचे लोक दिसले. त्यावेळी मारुतीस असे वाटले की आपण महाप्रयत्नाने श्रीराज्यात पाठवलेल्या मच्छिंद्रनाथास हे लोक जाऊन उपद्रव देतील व बोध करून त्यांचे मन वळवतील. मग तोही यांच्या संगमागमे स्वदेशाला गेला. तर केलेले श्रम फुकट जाऊन राणीचा मुखचंद्र उतरेल व तिचे हेतू जागच्या जागी राहून जातील. यास्तव मारुतीने त्यांना दुर्बल करून परत लावण्यासाठी मारुतीने अतिविशाल असे भीमरूप प्रकट केले आणि भूभूकार केला. तेव्हा सर्व शिष्य घाबरून गुरुजींच्या आड दडून बसले व रक्षण करण्याकरता गुरुस विनंती करू लागले. त्यास अवघान पुष्कळ धीर देऊन सांगितले की पुढे काय चमत्कार होतो तो धैर्य धरून तुम्ही पहा.
याच्यापासून तुम्हास मुळीच धक्का बसणार नाही. नंतर कानिफाने वज्रास्त्र सिद्ध करून भस्म मंत्रून फेकले व ते कृत्य मारुतीच्या लक्षात आले. त्या क्षणीच तो आवेशाने मोठे मोठे प्रचंड पर्वत कानिफाच्या अंगावर फेकू लागला. परंतु वस्त्राच्या योगाने दगडाचे चूर्ण होऊन जाई. म्हणून मारुतीने वज्रमुष्टीचा प्रहार करताच वज्राक्षर तीक्ष्ण झाले. ते पाहून कानिफनाथाने कालिकास्त्र, अग्न्यशस्त्र, वासवास्त्र, वायव्यास्त्र अशी वरच्यावर सोडली. तेव्हा अग्निशस्त्रास वायव्यास्त्राचे पुष्कळ पाठबळ मिळाल्यामुळे त्यांना प्रळव उडवून दिला. त्यावेळी मारुतीने सर्व इलाज केले, पण त्याचे काहीही चालले नाही. तो अखेरीस जेरीस येऊन गेला. मग मी तुझा मुलगा असता माझा तू प्राण घेऊ पाहता आहेस तर मुलाची दुर्दशा पाहून कोणत्या तरी बापाचे सुख वाटणार आहे का? अशी मतलबाची मारुतीने आपला पिता जो वायू त्याची बरीच स्तुती केली. तेव्हा पुत्राच्या ममस्तव वातास्रव क्षीण झाले. मग कानिफनाथाने मोहिनी योजना केली. त्याने मारुतीस काहीही भ्रमिष्ट केले तरी त्याने अग्निशस्त्र समुद्रात झुंकारून दिले. त्या तापाने समुद्राचे उदक कडू लागले. मग तो समुद्र मूर्तिमंत येऊन पाहू लागला असता कानिफा व मारुती यांचे युद्ध चाललेले दिसले. मारुती आपल्याकडून करवेल तितके उपाय योजून कानिफाचा पाडाव करावयास पाहता होता. परंतु त्याचे वर्चस्व कमी झाले नाही. उलट मारुतीच जर्जर होऊन मूर्च्छना येऊन जमिनीवर पडला. मग मूर्तिमंत वायू पुत्रमोहास्तव मारुतीजवळ गेला. इतक्यात मारुती सावध होऊन पुन्हा युद्धाची धामधूम करण्याच्या बेतात आहे असे पाहून वायूने त्याचा हात धरून सांगितले की हे नाथ मोठे प्रबळ आहे. पूर्वी मच्छिंद्रनाथाने तुझी कशी दुर्दशा करून सोडली होती याची आठवण कर. वार्ताकर्षण विद्या याच्याजवळ पक्क्या व सद आहे. यास्तव याच्याशी सख्य करून तुझे कार्य साधून घे. सखत्वासारखी दुसरी योग्य युक्ती मलासुद्धा दिसत नाही असा समुद्राचाही अभिप्राय पडला. मग ते मारुतीला घेऊन कानिफाजवळ गेले व त्यास परमप्रीतीने भेटले. कानिफानेही वायू व समुद्र यास प्रेमाने नमस्कार केला आणि युद्ध का सोडलेस म्हणून मारुतीला विचारले. पण युद्ध करण्याचे कारण कोणते असे वायूने कानिफास विचारल्यावर त्याने उत्तर दिले की मारुतीने काय कारणास्तव युद्धास आरंभ केला हे मला माहीत नाही. त्याला विचारले असता तो सांगेल. तेव्हा मारुती म्हणाला, मी मोठ्या प्रयत्नाने मच्छिंद्रनाथास स्त्रीराज्यात पाठवले व त्यास जातवले असल्यामुळे युक्तिप्रयुक्तीने त्यास बोध करून तेथून आपल्या देशास घेऊन जातील असे यांनी करू नये म्हणून मी ही खटपट केली. दुसरा काही मतलब नव्हता. मच्छिंद्रनाथास याचा उपद्रव होणार नाही असे माझी खात्री पटण्यासाठी मला वचन देऊन त्यांनी खुशाल स्त्रीराज्यात गमन करावे. मग मारुतीचे म्हणणे कानिफाने मान्य करून त्यास वचन दिले. मग अग्नी, वायू, मारुती संतुष्ट होऊन आपापल्या ठिकाणी गेले. मग प्रांतकाळी कानिफा आपल्या शिष्यासह वर्तमान निघून स्त्रीराज्यात गेला. तेथे तीर्थ करीत राजधानीचे मुख्य शहर जे शृंगाल मुरुडी येथे ते दाखल झाले.
तेथे मैनाकिनी राणी मच्छिंद्रनाथास घेऊन सभेवर सिंहासनावर विराजमान झाली होती. कानिफ आपल्या शिष्यांसह एका राजवाड्यात गेला. तेव्हा द्वारपाळाने तपास करून 700 शिष्यांसह कानिफनाथ या नावाची जती असल्याचे वर्तमान मच्छिंद्रनाथास कळवले. ते ऐकून गोरक्षनाथ आपले नाव बदलून मला न्यावयास आला असावा असे वाटून त्यास फार वाईट वाटले. आता आपण या विषय विसालाच्या अनुपम सुखास अंतरणार हाच विचार त्याच्या मस्तकात भरून गेला. तेणे करून तो दिलगीर झाला. मग त्यांना परभारे गावात न्यावे असे मनात आणून मच्छिंद्रनाथ मोठ्या समारंभाने पालखीत बसून त्यास भेटावयास गेला. उभयतांच्या मोठ्या आनंदाने भेटी झाल्या. भरजरी गालिचे पसरून त्यावर सर्व मंडळी बसवली. मग एकमेकांच्या हकीकतीची विचारपूस झाली. त्यावेळेस खरा प्रकार बाहेर पडला. ओळख पटल्यावर उभयतांचे पुष्कळ बोलणे झाले. मग त्यास मच्छिंद्रनाथाने हत्तीवर बसून मोठ्या थाटामाटाने गावातून आणले आणि एक महिना राहून घेतले. तर असा हा मच्छिंद्रनाथाचा अध्याय होता. कानिफनाथ व मारुती यांचे भांडण आणि कानिफनाथाचे स्त्रीराज्यात कसे आगमन झाले तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला श्रवण करवले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय श्री नवनाथ महाराज की जय.